सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. Alk मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना म्हटलं की समोर येते निर्मळ प्रसन्न वातावरण, पवित्र महिना आणि शिवभक्ताचा उत्साह. महादेवाला या प्रिय असणाऱ्या महिन्याला हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील सोमवार हा इच्छा पूर्ण करणारा दिवस मानला जातो. श्रावण महिना महादेवांना अतिशय प्रिय आहे, म्हणूनच या देवांची विशेष पूजा फलदायी असते आणि या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. विशेषतः श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत याचे आपल्याला तात्काळ फळ मिळते. शिव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने आपल्याला सौभाग्य लाभते, तसेच आपल्या घरातील आर्थिक समस्या देखील दूर होतात. आज आपण भगवान शंकरांना सोमवारी प्रसन्न करून घेण्यासाठी एक प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. हा उपाय जर आपण केला तर यामुळे भगवान भोलेनाथ आपल्यावर प्रसन्न होतीलच आणि त्याचबरोबर आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर भोलेनाथाच्या कृपेने पूर्ण होतील. तर आपल्याला कोणता उपाय करायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, खूप लोक शिवभक्त आहेत, ते नेहमीच भगवान शिवाची पूजा करत असतात. पण श्रावण महिना म्हटलं की त्या शिवभक्ताचा उत्साह वाढत राहतो. जो शिवभक्त शिवलिंगावर मनोभावे बेलपत्र आणि जल अर्पण करतो त्या भक्ताच्या मनातील इच्छा भगवान शिवजी लवकरात लवकर पूर्ण करतात आणि सर्व मनोकामना देखील त्या भक्ताच्या पूर्ण करतात. म्हणूनच आज आपण जो उपाय पाहणार आहोत तो बेलपत्र म्हणजेच बेलाच्या पानासंबंधी उपाय आहे. हा उपाय जर आपण सोमवारी अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने केला तर भगवान भोलेनाथ आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. चला तर मग उपाय कसा करायचा ते पाहू. हा उपाय आपल्याला सोमवारच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता. हा उपाय करत असताना आपल्याला 11 बेलपत्र म्हणजेच बेलाचे पाने घ्यायचे आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून घ्या आणि त्यावर लाल चंदनाने ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला लिहायचा आहे. आणि बेलपत्राच्या दुसऱ्या बाजूला म्हणजेच पानाच्या मागील बाजूस तुमची जी काही इच्छा आहे ती थोडक्यात लिहायची आहे. तुम्ही भली मोठी इच्छा लिहाल तर त्या पानावर बसणार नाही, त्यामुळे थोडक्यात तुमची इच्छा महादेवांना सांगा.
11 मोठे बेलाचे पाने घ्यायचे आहे आणि त्यावर दोन गोष्टी म्हणजेच ओम नमः शिवाय हा मंत्र आणि तुमची जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे. आणि त्यानंतर हे 11 बेलपान तुम्हाला सोमवारच्या दिवशी तुमच्या घराजवळ असलेल्या शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा प्रभावशाली उपाय करू शकता. हा बेलाच्या पानाचा उपाय खूपच प्रभावशाली, तेवढाच तात्काळ फळ देणारा आहे. तुमची कोणतीही कितीही मोठी इच्छा असू द्या, तात्काळ या उपायाने ती पूर्ण होईल. घरामध्ये असणारी कोणतीही व्यक्ती, स्त्री किंवा पुरुष, हा उपाय तुम्ही करू शकता. तर स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास Alk Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहा. श्री स्वामी समर्थ.